आता ह्याच्यामध्ये तर बाकीच्या लोकांनी सगळंच टाकलंय. आता आमच्या करगळांच्या भाषेत आपले तू मुलुक मैदान तोफ बने साहेबांनी हे बोलणारच आहे. तर मी थोडक्यात सांगेल की थोडंसं आमच्या सेक्रेटरी साहेबांकडून राहून गेलेलं की दोन नोव्हेंबरला गेल्या वर्षी ह्या चड्डा बिड्डरने असा त्रास दिलेला. आपल्या बने साहेबांनी यांना कुठे कळलं, यांनी पटापट एक पंधरा मिनिटामध्ये सगळं नियोजन करून पंचेचाळीस मिनिटामध्ये आम्ही त्या म्हाडा ऑफिसला गेलो, तिथे हंगाम केला, त्याची रेकॉर्डिंग पण आपल्याकडे आहे, करगळ साहेबांकडे असावी. आणि आणि दुसरी गोष्ट, हा बोलतो ना, दुसरी गोष्ट आपण त्याच्याकडून ठाम लिहून घेतलं, त्याच्याकडून लिहून घेतलेलं आपल्याकडे पत्र पण आहे आणि त्या पत्रानुसार नु-, नंतर आमची सामना पेपरला पण बातमी होती, नंतर पुण्यनगरीला पण बातमी येते आणि लोकमतला मोबाईलवर बातम्या येतात त्याच्यामध्ये ती बातमी आहे आपल्या. अशा तीन वृत्तपत्राने ते आपले मराठी संयुक्त संघाची दखल घेतलेली होती. त्याच्यानंतर पण तो माजुरीगिरी करतोय. तर मला वाटतं दोन दिवसापूर्वी बने साहेबांनी मला फोन केलेला, काय करूया, तर ते आमच्या करगळांनी टाकलं, त्या दिवशी एक दिवशी तो गनिमी कावा होणार, त्याला त्याची जागा आम्ही संयुक्त मराठीतर्फे दाखवूनच देऊ, थोडे दिवस कळ काढा. आणि बने साहेब बोलतील, पण त्याच्यातून आधीच विनंती करतो, असा फोन आला तर त्याला त्याची ते काय आता महिला आहे त्या आपल्या उग्र भाषेमध्ये जे बोलायचे त्याने त्याला फोन ठेवा. आपल्या ग्रुपला तुम्ही बघत असाल तिथे खूप छानपैकी ते एका गावाकडच्या माणसाने व्हिडिओ करून त्याला छान हैराण केलेला आहे. हे वारंवार फोन येतात, त्या फोनवर मी पण बराच प्रयत्न करतोय पण तो फोन त्यांचा लागत नाही. बने साहेब मला वाटतं तो कम्प्युटरमध्ये असतो ना, तो फोन असावा ते लागत नाही. आमची भाषा त्याला सांगू आम्ही कशी असते ते, मराठी माणूस खवळल्यानंतर जसे सुनील बोलले तसे काय करू शकतो, आमच्या आपल्या अंजलीताई बोलल्या तशा आपण करूच नक्कीच. बने साहेब पुढचं बोलतीलच. धन्यवाद, मला पुन्हा एकदा बोलायला संधी दिली, सगळ्यांचे आभार मानतो. आपण शांत डोक्याने ऐकलं माझं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.